हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? नमस्कार, welcome back to my channel again. खूप खूप दिवसांनी मी येते. ऑलमोस्ट आता आपण पंचवीस एक दिवस म्हणूयात की माझा व्लॉग मी शूट करायला घेतलेला आहे आणि आज गुरुवार आहे, तर म्हटलं चला आता आजपासून सुरुवात करूयात आणि आजच हा व्लॉग तुमच्यापर्यंत येणार आहे. <laughs> म्हणजे जेव्हा तुम्ही बघताय त्याच्या जस्ट थोडा वेळ आधी मी सगळं शूट केलेलं आहे. कुठे गायब होते आणि का व्लॉग्स येत नव्हते ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर आज मी शेअर करते. तुम्हाला बॅकग्राऊंड सगळं जरा वेगळं दिसत असेल, त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात आलं असेल की आधी थोडे दिवस गेले दोन तीन महिने तुम्ही जिथून ज्या जागेतून व्लॉग्स बघत होतात माझे, तर ती जागा निश्चितच नाही आहे. तर येस, हेच कारण होतं की मला ती लवकरात लवकर जागा चेंज करायची होती आणि त्याच्याबद्दल मी अनेकदा आधीच्या व्लॉग्समध्ये बोललेले आहे, त्याच्यामुळे ते मी आता परत बोलत बसत नाही, कारण की पॉझिटिव्हली नवीन कुठल्या तरी छान गोष्टीसाठी सुरुवात केलेली आहे, तर कशाला उगाच निगेटिव्ह गोष्टी बोलायच्या. पण हां, शेवटी शेवटी मला तिथे पाण्याचा आणि बऱ्याच गोष्टींचा काही बाबतीत ओनरकडून, काही बाबतीत जसं ते लोकेटेड होती ती जागा, ह्या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास व्हायला लागला होता. आणि असंही मी तेव्हाही तुम्हाला म्हणतच होते की मी जास्त दिवसांसाठी तिथे राहणार नव्हते, त्याच्यामुळे हे सगळं बघता एकंदरीत ती जागा आम्ही सोडलेली आहे आणि दुसरीकडे शिफ्ट झालेलो आहोत. तर छान फ्रेश असं तुम्हाला माझं देवघर मागे दिसतंय. दिवाळी तुमची कशी झाली मला कमेंट्स करून नक्की सांगा. मला एवढी मी गडबडीत होते माहिती आहे का, म्हणजे दिवाळीच्या दिवशी, पहिल्या वसुबारसेच्या दिवशी, रमा एकादशीच्या दिवशी मी शिफ्टिंग एक बेसिक करून घेतलं. पूजेपुरतं, म्हणजे दिवाळीच्या सगळ्या दिवसांपुरतं कपडे, थोडीशी भांडी आणि महत्त्वाचं म्हणजे देव. आपण सगळ्यात पहिल्यांदा कुठेही नवीन जागेत जातो तर पहिल्यांदा देव आपले घेऊन जातो. तर एवढंच घेऊन मी त्या दिवशी शिफ्ट झाले आणि मग रोजचं दिवाळी एकीकडे करायची साजरी आणि त्याचबरोबर थोडं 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 रोज सामान आणायचं, अशा सगळ्या गोष्टी मी करत होते. तर त्यामुळेच मला तुम्हाला कम्युनिटी पोस्टमधून पण शुभेच्छा द्यायला अजिबात जमलेलं नाही आहे, त्याबद्दल खूप मनापासून मला वाईट वाटतंय, कारण सगळ्यात मोठा सण असतो वर्षाचा आणि तेव्हाच मला माझ्या यूट्यूब फॅमिलीला नाही विश करता आलं, शुभेच्छा देता नाही आल्या, ह्याच्याबद्दल खूप वाईट वाटतंय. पण ठीक आहे, मला असं वाटतं की बहुतेक तुमच्या सगळ्यांची दिवाळी छानच गेली असेल, तुम्ही सगळे छान असाल तब्येतीने. तर म्हणलं चला आजपासून आपण सुरुवात करूयात. आता जसं मी आधी सांगितलं होतं की मी आठवड्यातून दोन ते तीन वेळेला लाँग व्लॉग्स घेऊन येईन, दोन तीन दिवसाचे एकत्र करून, आणि शॉर्ट व्लॉग जे सुरू केलेले होते सिरीज, तर तीसुद्धा पुढे कंटिन्यू करीन, पण ते पण असंच म्हणजे दोन तीन वेळेला, म्हणजे ज्या दिवशी लाँग व्हिडिओ येईल, मोठा व्लॉग येईल, त्या दिवशी छोटा येणार नाही आणि छोटा येईल त्या दिवशी मोठा येणार नाही. तर ह्या गोष्टीसाठी थोडंसं समजून घ्या, कारण अजूनही पूर्ण धावपळ माझी थांबलेली नाही आहे. म्हणजे तसं तर रोजच सगळ्यांची धावपळ सुरू असते, पण माझं अजून काही थोडंसं शिफ्ट करून घ्यायचं राहिलेलं आहे तिथून सामान, तेही आहे. आणि पुढे अजून काही काही गोष्टी आहेत, जसं मी तेव्हा सांगितलं होतं की माझी dental treatment step by step सुरू आहे, तर मग तेव्हा मध्ये परत ही गोष्ट ठरली, दिवाळी पण होती आणि माझे डॉक्टर पण आउट ऑफ टाऊन होते, या सगळ्यामुळे मग ती पण थोडीशी थांबवली होती. तर ती थोडीफार आहे, थोडं थोडंच आहे, म्हणजे बेसिक काही ना काहीतरी गोष्टी आहेत, तर तेही कंप्लीट करून टाकायचं आहे लवकरात लवकर. म्हणजे काय होतं की आपण हेल्थ वाईज व्यवस्थित असलो की मग बाकी सगळ्या गोष्टी आपल्याला अत्यंत छान पद्धतीने पार पाडता येतात. इकडे तिकडे बघते म्हणजे ना नवीन नवीन जागा आहे, सो नवीन नवीन काहीतरी गोष्टी समोर दिसतात आणि मग असं एक व्हिज्युअलाइज होतं की इथे आपण काहीतरी व्यवस्थित अरेंज करूयात, तिथे आपण करूयात. आता मी तुम्हाला ज्या अँगलनी बसले त्यामुळे तुम्हाला जास्त पसारा दिसत नाही आहे, पण आहे म्हणजे अजून बॉक्सेस आहेत, म्हणजे आता तुम्हाला लक्षात येतच असेल शिफ्टिंग म्हणल्यानंतर बॉक्सेस असतात आणि इकडे तिकडे पसरलेल्या गोष्टी असतात, तर ते पुढे तुम्हाला काही व्लॉग्समध्ये दिसणारच आहे. थोडंसं हळूहळू ऑर्गनाईज करते, कारण एवढ्या फटाफट लाईफमध्ये इतके शिफ्टिंग्स केल्यानंतर ऑलमोस्ट अकरा शिफ्टिंग केलेली आहेत मी. माझ्या घराण्यातली अशी एकमेव व्यक्ती असेल की तिने एवढे शिफ्टिंग केलेले आहेत दहा वर्षाच्या संसारामध्ये. तर असो ठीक आहे, एक्सपिरियन्सेस असतात लाईफमध्ये, या गोष्टी तुम्हाला काही ना काहीतरी शिकवत असतात पुढे जाण्यासाठी. आणि त्याचबरोबर आपली मुलंही यातून खूप अनुभव घेत असतात आणि शिकत असतात की कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी नाही करायच्या आहेत. सो अशा पद्धतीने आयुष्य सुरू आहे आणि म्हणून मध्ये ब्रेक झालेला आहे, जो की मला ॲक्च्युली घ्यायला नाही आवडत आहे, की जी कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. आतापर्यंत जो दरवेळेला मध्ये मध्ये ब्रेक झाला तो झाला नसता तर एव्हाना चॅनल मॉनिटायझेशनला गेलं असतं. ठीक आहे, क्रॉस फिंगर्स, पुन्हा प्रयत्न करत राहणं हे खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आता बहुतेक मला असं वाटतंय की माझ्या दोन्ही इथल्या वरच्या अक्कलदाढा पण काढाव्या लागणार आहेत असं मला वाटतंय, कारण की मला ह्या तर साईडनी इथपर्यंत जरा पेन येतंय, तर मला तेही तुम्ही सांगा की वरची अक्कलदाढ दुखत असेल तर इथे खाली पेन होऊ शकतं का? मी गुगल सर्च केलं तर मला असं त्याच्यावरती इन्फॉर्मेशन मिळाली आहे की होऊ शकतं, काही पर्सेंटेजमध्ये काही लोकांना काही केसेसमध्ये होऊ शकतं. तर तुमचे काही एक्सपिरियन्सेस असतील तर ते प्लीज माझ्यासोबत शेअर करा. आणि जस्ट अंघोळ करून थोडंसं देवाचं म्हणून पाणी पीत बसले आणि म्हणलं चला ब्लॉगला सुरुवात करून देऊया. तुमच्यासोबत काही फोटोज आणि थोडे थोडे ग्लिम्स शेअर करते माझ्या यावर्षीच्या दिवाळीचे आणि लक्ष्मीपूजनाचे.
तर ते तुम्ही आधी बघून घ्या आणि पुढे मी व्लॉग कंटिन्यू करतेच, थोडीशी कामं करते आणि मग पुढे तुमच्यासोबत बोलते. देवाची खूप कृपा आहे असं मला नेहमीच वाटतं, माझ्यावरती म्हणजे प्रत्येकावरतीच असते, कारण जेव्हा जेव्हा देव काहीतरी समोर असं प्रश्न असेल तर तेव्हा खूप आपण मनातून इच्छाशक्ती व्यक्त केली की मला ह्यातून बाहेर पडायचं आहे, तर नक्की देव कुठे ना कुठेतरी मार्ग दाखवतो, काही ना काहीतरी आपल्याला अशी बुद्धी देतो की आपण त्याच्यावरती जर का काम केलं तर आपल्याला उत्तर अतिशय उत्तम आणि चांगलंच फळ मिळतं. तर आता कसं झालं, शिफ्टिंग केलं त्याच्यामुळे असं खूप डिटेल काही रांगोळी, सजावट ह्या गोष्टी मला जास्त काही करता आल्या नाहीत, पण जेवढ्या मनोभावे करता आल्या आणि स्वच्छता करून करता आल्या ते तर मी अगदी मनापासून केलं. आणि इथे जिथे शिफ्ट झाली आहे त्यांनी तर एकदम व्यवस्थित छान स्वच्छ घर करून दिलं होतं, त्यामुळे मला काही असं येऊन आल्या आल्या झाडू हातात घ्यावा लागला, सगळं स्वच्छ करत बसावं लागलं, हे करावंच नाही लागलं अजिबात. आणि या सगळ्या पूजा तुम्ही एक एक दिवसांचे फोटोज आणि व्हिडिओज बघता आहात. रमा एकादशी, त्याच्यानंतर धनत्रयोदशी, यमदीपदान, लक्ष्मीपूजन. आता लक्ष्मीपूजनाला एवढी सगळी पूजा माझी दरवर्षी असतेच असते, <clears throat> कारण की दसऱ्याला जसं आपण ज्या गोष्टीतून आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते त्याची पूजा करतो, तर मी प्रयत्न करते की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील त्या सगळ्या गोष्टींची मी पूजा करीन. आणि हे सगळे आता फोटोज आणि व्हिडिओज तुम्ही बघता आहात. एवढ्या गोष्टी एकदम सुरू असल्यामुळे ना जितकं त्या सगळ्या मुमेंट्स कॅप्चर करून ठेवता आल्या आमच्या आठवणींसाठी पण आणि ऑफकोर्स यूट्यूब चॅनलसाठी पण तेवढं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खरं तर सगळी साड्यांची तयारी मी केलेली होती, पण ह्या सगळ्या <clears throat> काय म्हणूयात खूप सगळी धावपळ असल्यामुळे मग मी ड्रेस घालणं प्रिफर केलं. तर अशा रीतीने आमची दिवाळी छान साजरी झाली इथे आलो त्यामुळे. आणि त्यामुळे ना मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कुठेतरी हा ग्रॅटिट्यूड मला व्यक्त करायचा आहे. त्या त्या व्यक्तींपाशी तर मी केलेलाच आहे, पण कुठेतरी माझ्याकडून सुद्धा हे रेकॉर्डेड राहावं आणि माझी मुलगी जेव्हा हे परत व्लॉग्स व्हिडिओज बघेल तर तेव्हा तिलाही समजेल की जीवनात अशा वेळांना जेव्हा आपल्याला कोणीतरी मदत करतं किंवा मदत म्हणजे कसं असतं माहिती आहे का, की जरी तुम्ही पैसे पे करायला कुठल्याही गोष्टीसाठी तयार असाल तरी देखील ती समोरनं तुम्हाला सर्व्हिस मिळणं देखील तितकंच इम्पॉर्टंट असतं. ती संधी येणं तुमच्या आयुष्यामध्ये फार महत्त्वाचं असतं आणि ती आली त्यासाठी परमेश्वराचे आभार. ती आल्यानंतर त्याच्यासाठी ज्या ज्या गोष्टी मला खूप भराभर कराव्या लागल्या त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी माझ्या आईबाबांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे. म्हणजे खरं सांगू का, खूप गोष्टींमध्ये माझे आणि त्यांचे विचार खरं तर नाही जुळत. म्हणजे खूप मी वेगळी आयडेंटिटी आहे, त्यांची मुलगी असले तरी माझे खूप आवडीनिवडी वेगळ्या आहेत. मला जगावंसं वाटतं, ती माझी पद्धत वेगळी आहे. पण तरी देखील जेव्हा जेव्हा जरी आमचे कधी काही वाद वगैरे होत असतील, ते प्रत्येक घरात होतात थोडेफार प्रमाणात, आणि मला असं वाटतं की व्हावेत, त्यामुळे पण तुम्हाला समोरचा माणूस त्या नात्यामध्ये कसा आहे हे समजत जातं आणि त्यातूनही तुमचे विचारही पक्के होत जातात आणि तुम्हाला कळतं की कधी काय वागायचं, कधी काय नाही वागायचं. तर असो, तर त्यामुळे ना काहीही असलं तरीसुद्धा जेव्हा अशा महत्त्वाच्या गोष्टी असतात माझ्या आयुष्यामध्ये तेव्हा ते काहीही करतात, काहीही म्हणजे त्यांच्या काही त्यांचे प्लॅन्स असतात. बऱ्याचदा मला कळतं की त्यांनी ॲक्च्युली काहीतरी वेगळे प्लॅन केलेले आहेत त्यांच्या लाईफमध्ये, त्यांच्या स्वतःसाठी किंवा ॲज अ कपल म्हणून, पण ते बाजूला ठेवतात ते आणि माझ्या सपोर्टसाठी उभे राहतात. मग सगळ्या गोष्टींनी, म्हणजे इमोशनली, फिजिकली, अगदी गरज पडली तर फायनान्शियली देखील. त्यामुळे मला आज ना हे सगळं, कारण की गेल्या पंधरा वीस दिवसात मी ज्या गोष्टी एक्सपिरियन्स करते ना, तर त्या मला खरंचच एक स्वप्नासारख्या वाटत आहेत. पण टचवूड त्या वास्तवात आहेत, त्या प्रत्यक्ष घडल्या आहेत, घडतायत, घडणार आहेत. तर त्या सगळ्यासाठी आणि ऑफकोर्स ह्या सगळ्यामध्ये ना जितक्या भराभर मी निर्णय घेण्यामध्ये थोडीशी फास्ट आहे, पण माझा नवरा तेवढा नाही आहे. त्याचं जसं अपब्रिंगिंग आहे त्यामुळे किंवा त्याचा जसा स्वभाव आहे त्यामुळे, पण हळूहळू गेल्या दहा वर्षात त्यांनी या गोष्टीला खूप कोपअप केलं आहे माझ्यासोबत. आणि सुरुवातीला त्याला ते पचवायला कठीण व्हायचं, मग आमच्यामध्ये वाद व्हायचे, पण आता मात्र त्याला ते लक्षात आलं आहे की काही गोष्टी, काही घटना अशा आहेत ना त्याच्या बाजूनीसुद्धा की त्याच्यामुळे कधीकधी हे खूप भरभर निर्णय घ्यावे लागतात. आणि म्हणजे काय की कसं असतं ना, काही गोष्टींचं एक वय असतं, त्या त्या वयात त्या त्या गोष्टी जर होत गेल्या ना तर मग त्याचा कुठेतरी पुढे आपल्यालाही फायदा असतो. जेव्हा आपण उतार वयात जातो आणि आपली मुलं मोठी होतात तेव्हा त्यांच्यासाठी पण हे खूप उपयोगी असतं. तर ह्या गोष्टी आता त्यालासुद्धा लक्षात येत चाललेल्या आहेत. समोर ना इथे आता तुम्हाला मी हळूहळू एक एक गोष्टी घरातल्या दाखवेन. समोर एक खूप सुंदर झाड आहे आणि त्याला ती एक अशी पांढरी निशिगंध नाही, निशिगंधासारखी एक फुलं असतात बघा, मला असं वाटतं त्याला बुचाची फुलं असं म्हणतात, कारण आमच्या शाळेमध्ये अशी खूप झाडं होती. तर त्याचा असा मंद एक छान सुगंध येत राहतो जेव्हा वाऱ्याची झुळूक येते तेव्हा, आणि खूप सारे छोटे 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 पक्षी त्याच्यावरती येऊन बसतात, वेगवेगळ्या प्रकारच्या मधमाशा येऊन बसतात आणि ते बघायला फार छान वाटतं. त्याच्यामुळे खूप तिकडे सारखं लक्ष जातं इथे बसल्यानंतर ह्या जागेमध्ये, त्यामुळे तिथे मी बघतेय. म्हणजे तुम्हाला असं वाटेल मी तिथे काय बघते, तर मी तुम्हाला सांगितलं. आणि ह्या सगळ्यामध्ये जी थकावट झाली आहे त्याच्यामुळे पण असं जरा चेहरा असा थोडासा झालेला आहे. आणि मला असं वाटतं की त्या थोडंसं अक्कलदाडांमुळे वगैरे पण, किंवा हे जे काही डेंटल ट्रीटमेंट सुरू आहे त्यामुळे पण इथे थोडीशी सूज आहे असं मला वाटतंय. आणि ऑफकोर्स ही सगळी धावपळ आणि ह्या गोष्टी आहेतच, पण मला असं वाटतं की तुम्ही प्रत्येक गोष्टीकडे बघाल तसं असतं. एखाद्या गोष्टीत जर तुम्ही कटकट म्हणूनच बघितलं तर ती गोष्ट कटकटच वाटते, आणि एखाद्या गोष्टीतला जर तुम्ही संधी म्हणून बघितलं, चॅलेंजेस म्हणून बघितलं तर तुम्ही त्याच्यातून पार करत जाता. आजच्या काळात प्रत्येकाला प्रश्न हे असतातच, पण त्यातून काही ना काहीतरी मार्ग काढणं आणि मार्ग काढण्यासाठी बोलणं ही गोष्ट फार महत्त्वाची असते. म्हणजे माझ्या एक्सपिरियन्समधून, माझं काही असं खूप आयुष्याचा वयाचा खूप एक्सपिरियन्स असं नाही, पण काही गोष्टी ना मला लहान वयात खूप असे लोकांनी, प्रसंगांनी अनुभव दिलेले आहेत, म्हणून सांगावंसं वाटतं मला हे खास करून की असतं आपल्याला काय बोलत होते मी तेच विसरले की ओके, तर मला ॲब्सोल्युटली म्हणजे आता आठवतच नाही, मी एकातून दुसऱ्या विषयात, दुसऱ्यातून तिसऱ्या विषयात जाते आहे या व्हिडिओमध्ये, मला अतिशय समजतंय. पण इतक्या गोष्टी शेअर करायच्या आहेत ना, एवढ्या गोष्टी बोलायच्या आहेत ज्या पेंडिंग आहेत आणि हळूहळू मी तुमच्यासोबत त्या जशा लक्षात येत जातील किंवा आपल्या ब्लॉगचा जसा विषय असेल त्याप्रमाणे त्या येत जातील पुढे आणि बोलत जाईल मी तुमच्याशी. पण मला असं वाटतं की हां, तर ग्रॅटिट्यूड त्या सगळ्या लोकांचा आहे की अगदी ज्यांनी मला हे एका शब्दावरती जागा पण म्हणजे एकदाच फक्त मी त्यांच्याशी बोलले ना, ओळख ना पाळख, कुठूनही ओळख नाही पाळख नाही, पण त्यांच्याशी बोलले आणि त्यांनी मला जागा उपलब्ध करून दिली. कसं असतं, काही लोकांकडे असतं, करणं शक्य असतं, पण तरी त्या लोकांना गोष्टी करायच्या नसतात, अगदी त्याचा मोबदला पैशात मिळत असेल तरी. आणि काही मात्र लोकं अशी असतात की त्यांना ना ते जरी पैशाचा त्याचा व्यवस्थित मोबदला घेत असतील तरीसुद्धा ते त्यावेळेला ती सेवा किंवा ती गोष्ट लोकांना उपलब्ध करून देणं आणि त्याची मनाची तयारी असणं, हा सुद्धा गुण आपल्याला खरंच शिकण्यासारखा असतो काही लोकांकडून. हां, तर ह्याच्यातून मला आठवलं एक्झॅक्टली मी जे बोल बोलत होते की बोलून बघणं समोरच्याशी ही गोष्ट प्रचंड इम्पॉर्टंट असते. मला माझ्या आयुष्यात जे अनुभव आले त्याच्यातून मला लक्षात आलेली आहे आणि ते त्या त्या वेळेला ना मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जेव्हा मी कुठेतरी कच खाल्ली आहे आणि बोलले नाही आहे तेव्हा मला लक्षात आलेलं आहे की त्याच्यामुळे माझं नुकसान पण झालेलं आहे आणि ते भरून निघालं इव्हेंच्युअली. परमेश्वराच्या कृपेने माझ्या प्रयत्नांनी त्या गोष्टी भरून निघाल्या किंवा माझ्या घरच्यांच्या प्रयत्नांनी देखील असतील. शंभर टक्के कधी कोणत्याही प्रकारचं नुकसान तुमचं शंभर टक्के कधी भरून येत नसतं, पण थोड्याफार प्रमाणात येतं. तर आणि जेव्हा जेव्हा मी बोलून बघितलेल्या गोष्टी तेव्हा तेव्हा मात्र त्याच्यातून काही ना काहीतरी फायदा असं नाही म्हणता येणार, पण त्यावेळेला त्या सिच्युएशनला त्या गोष्टीचा माझ्या आयुष्यासाठी उपयोग झालेला आहे. पुढे जाण्यासाठी मला, माझ्या कुटुंबाला भावनिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या किंवा कोणत्याही दृष्टीने पुढे जाण्यासाठी आम्हाला त्याचा खूप उपयोग झालेला आहे जेव्हा जेव्हा मी बोलून बघते तेव्हा तेव्हा. आणि नेहमी सुधन्वाला तेच वाटतं की त्याचा असा पुढे जाऊन बोलण्याचा स्वभाव नाही आहे आणि जो माझा बऱ्यापैकी आहे, शंभर टक्के आहे असं म्हणणार नाही, पण बऱ्यापैकी वेळेला मी ते काय म्हणूयात की ते डेअरिंग करते आणि पुढे जाऊन बोलते आणि मग बऱ्याचदा त्याचा फायदा होतो, आयुष्यामध्ये उपयोग होतो. आणि काहीच नाही झालं तर ॲटलिस्ट आपल्याला नंतर असं फिलिंग येत नाही ना की अरे आपण एकदा बोलून बघायला पाहिजे होतं, किंवा समोरचा आपल्याला नंतर केव्हा तरी असं म्हणजे म्हणू शकतो ना की अरे तू तेव्हा म्हणलं असतंस, बोलली असतीस, बोलला असतास तर मग मी ह्याच्या बाबतीत काहीतरी माझ्याकडे काही कॉन्टॅक्ट्स होते किंवा मी काहीतरी करू शकलो असतो किंवा शकले असते. तर मग ते नंतर रिग्रेट होण्यापेक्षा ना एकदा बोलून बघायला काय हरकत आहे, कोणत्याही गोष्टीमध्ये असेल. म्हणजे अगदी मी तुम्हाला सांगू का, छोट्या छोट्या गोष्टींपासून मी तुम्हाला सांगते की कोणतीही तुमची छोटीशी भीती असेल, मग ती डॉक्टरांशी हेल्थ वाईज बोलायची असेल, बोलून बघा. तुमचं कुठलं तरी काम करण्यासाठी तुम्हाला असं वाटत असेल की ह्या व्यक्तीकडून मला काहीतरी गायडन्स मिळेल, तर बोलून बघा. एक मिनटं, मला फोन आलाय. जर कदाचित माझ्या मगासचं जे बोलणं आहे त्या फोनच्या आवाजात नीट रेकॉर्ड झालं नसेल तर मी परत बोलते की कोणतीही गोष्ट असेल ना तुमच्या मनातलं की एखादा प्रश्न असेल तर तुम्हाला वाटत असेल की या एखाद्या व्यक्तीशी बोलल्यानंतर तो प्रश्न म मध्ये मला काहीतरी उत्तर मिळू शकेल, बोलून तर बघूयात. ती त्याच्यातली जाणकार असेल किंवा ती त्या क्षेत्रात काम करणारी असेल, त्या व्यक्तीचा त्यातला काहीतरी अनुभव असेल तर बोलून नक्की बघा. घरातली असेल, बाहेरची असेल, व्यवस्थित त्या व्यक्तीची वेळ घ्या, त्या व्यक्तीला आधी सांगा की मला असं असं काहीतरी बोलायचं आहे, तर कदाचित असं वाटतंय की तुमची त्याच्यामध्ये सल्ल्याची मला गरज आहे, मदतीची गरज आहे, तर बोलून बघा. आणि शेवटी असं आहे ना की मदत मागितल्याशिवाय मिळत पण नाही, मग ती सल्ल्याची असेल, कोणत्याही कोणत्याही प्रकारची असेल ना, कोणत्याही स्वरूपातली. तर तुम्हाला हे लोकांना तुम खूप लोकांना असं वाटतं ना, तुम्हाला लक्षात यायला पाहिजे होतं, तुम्हाला कळायला पाहिजे होतं की मला मला काय वाटतंय, मला काय होतंय. असं नाही होत. तुम्ही बोलून दाखवायला पाहिजे व्यवस्थित पद्धतीने की मला असं असं डोक्यात आहे, असं असं आहे, मला करायचं आहे किंवा असं काही होतंय. जसं मी आता मगाशी म्हणलं की काही वाटत असेल तर ते डॉक्टरांशी सुद्धा तुम्हाला लगेचच्या लगेच बोलणं आणि या गोष्टी करणं, ज्यामुळे तुमची हेल्थ इम्प्रूव्ह होते. मग हेल्थ इम्प्रूव्ह झाली की ऑब्व्हियसली तुमचं मन खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतं, मेंदू चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. जसं की आता मी तुम्हाला म्हणलं की गेले दोन चार आठ दिवस मला हे सगळं इथे दुखतंय, पण इथे कमी दुखतंय आणि मला इथे जास्त दुखतंय. ठीक आहे, ह्या पॉईंटला आहे बघा, बरोबर ह्या पॉईंटला. तुमच्याशी इथे शेअर करून मला काय मिळणार आहे, तर I am not sharing any type of negativity, पण मला असं वाटतं की जर तुम्ही असा एक्सपिरियन्स घेतला असेल की इथे एक असा छोटासा गोळा लागतो आणि तो दुखतो, तसा इथे पण असतो आपल्याला, पण तो नाही दुखत आहे आणि इथे दुखतोय, ठीक आहे. तर का होतंय असं, तुम्ही कधी हा एक्सपिरियन्स केला असेल तर मला डेफिनेटली सांगा. आणि ऑब्व्हियसली मी डॉक्टरांकडे जाणार आहे तर डॉक्टरांकडूनही मला या गोष्टीचं उत्तर मिळेल आणि मला मिळालं की मी तुम्हालाही व्लॉगमध्येही नक्की शेअर करेन, जेणेकरून तुम्हाला असा काही प्रश्न निर्माण होऊच नाही, पण झाला तर तुम्हाला ह्याच्याकडे कसं बघायचं आहे किंवा काय असू शकतं बाबा ह्याची कल्पना येईल. तर अशा रीतीने खूप साऱ्या गप्पा मला तुमच्याशी ह्या व्लॉगमध्ये मनातल्या मांडायच्या होत्या किंवा बोलायच्या होत्या आणि खूप गोष्टी शेअर करायच्या होत्या. तसं तर ना मला मागे पण माझ्या एका मैत्रिणीने, I think श्वेताच आहे, ती माझी सबस्क्रायबर पण आहे खूप छान, आणि खरं सांगायचं तर लाईफमध्ये आम्ही एकदाच भेटलो आहे, पण कमेंट्सद्वारेच आमचं खूप छान बोलणं झालेलं आहे. श्वेता, तू ऐकत असशील तर तू पण मला एक दोन वेळेला सांगितलं होतंस की तू खूप खूपदा बोलतेस की तुझ्याकडे खूप सारे लाईफ एक्सपिरियन्सेस आहेत, तर ते तू शेअर कर. तर मी असा विचार करते की डेफिनेटली मी शेअर करेन. खूप डिटेलमध्ये मला माझं पर्सनल लाईफ बोलायला आवडेल की नाही मला माहिती नाही, पण थोडंसं संदर्भ देत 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 माझ्या काही गोष्टींमधून मी तुम्हाला छान काही म्हणजे मोटिवेशन कदाचित खूप मोठा शब्द असेल की मी देऊ शकेन की नाही मला माहिती नाही, हां, पण तुम्हाला मी नक्कीच हे सांगू शकेन की असे काही प्रसंग आयुष्यात घडले तरीसुद्धा माणूस पुन्हा उभा राहू शकतो आणि पुन्हा नव्याने आयुष्याची सुरुवात करू शकतो कोणत्याही गोष्टीमध्ये. त्याच्यामुळे काहीही असो, स्वतःला सतत हे सांगत राहिलं पाहिजे आपण की मला आजचा दिवस खूप चांगल्या पद्धतीने जगायचा आहे आणि चांगल्या पद्धतीने उद्याचा दिवस जावा ह्याच्यासाठी मला माझ्याकडून एफर्ट्स आजच घेऊन ठेवायचे आहेत. तर that's it for the today. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्हाला आजचा व्लॉग व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असा जॉनर ज्यांना ज्यांना आवडत असेल, अशी कॅटेगरी व्लॉग व्हिडिओजची ज्यांना ज्यांना बघायला आवडत असेल तुमच्या कॉन्टॅक्ट्समधल्या, तर त्यांच्यापर्यंत शेअर नक्की करा. मला लवकरात लवकर चॅनल मॉनिटाईज करायचं आहे आणि ती पण एक नवीन जर्नी लवकरात लवकर सुरू करायची आहे. चला भेटूयात, बाय, टेक केअर.